ही पॅन्टची एक साईड आहे. आपल्याला हा जो तिरका कोना आहे तो कापून घ्यायचा आहे. कट करून घेणार आहोत. बघा, आपला हा सरळ असा भाग झाला आहे. दुसराही मी कापून घेतला आहे. दोन भाग आहे पॅन्टीचे. आता आपण जितकी आपल्याला पिशवी पाहिजे आहे तितका आपण भाग वाळून घेणार आहोत. तिथून आपण आता कट करून घेणार आहोत. या पद्धतीने शिवून घेऊ आणि आपली पिशवी तयार करूया. पिशव्या शिवण्यासाठी हा जो एक भाग आहे तो घेऊया. इथून आपल्याला हा वाळून घ्यायचा आहे. दोघं साईड पट्टी वाळून घेतलेली आहे. आता ही जी पट्टी आहे ती आपण वाळल्यानंतर एकमेकांवर आपल्याला हे पॅन्टीचे भाग ठेवायचे आहेत आणि आपण हे असं तिघी बाजूनी शिवूया. हे दोघं बंदे एकत्र करून शिवून घेऊया. तिघ बाजूनी असं ही पिशवी शिवली गेलेली आहे. आता ह्या नॉड आहेत तर आपण नॉड लावून घेणार आहोत. नॉड तयार झालेली आहे. हिला सरळ करूया. पिशवी बघा छान सरळ करून घेतली आहे. अशा आपण नॉड लावून घेऊया. आपली मार्केटची पिशवी तयार झालेली आहे.